नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. कृषी उत्पादन वाढवणं, शेतकऱ्यांना सक्षम बनवणं, कडधान्यांच्या बाबतीत देशाला स्वयंपूर्ण बनवणं यासाठी पंतप्रधानांच्या हस्ते झाला 24,000 कोटी रुपयांच्या धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील चौथ्या पंपाची दुरुस्ती होणार असल्यानं 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी निम्म्या Kolhapur शहराचा पाणी पुरवठा होणार खंडित. सिद्धार्थनगर राडा प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसात दोन्ही गटाच्या 400 जणांवर गुन्हे, 15 जणांना अटक, 13 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी. आणि दीपावली सणाच्या निमित्तानं खाजगी बसेसची होणारी जादा भाडेवाढ आणि सुरक्षेच्या दृष्टीनं प्रादेशिक परिवहन विभागाची विशेष तपासणी मोहीम सुरू.